नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, यासाठी कोणते शेतकरी पात्र ठरतील व हेक्टरी किती पैसे मिळणार याची सविस्तर माहिती आपण समोर बघूया. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघूया, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आशादायक बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे आणि त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. या लेखात आपण या महत्त्वपूर्ण निर्णयाचे सविस्तर विश्लेषण करणार आहोत आणि त्याचे शेतकऱ्यावर होणारे परिणाम देखील आपण समजून घेऊया. मित्रांनो, आर्थिक मदतीचे स्वरूप प्रति हेक्टरी पाच हजार रुपये आर्थिक मदत मिळणार आहे. झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा क्षेत्र असणाऱ्या शेतकऱ्यांना सरसकट एक हजार रुपये मिळणार आहे आणि झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांना पाच हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांच्या उत्पन्नात वाढ हा आहे व येत्या काही दिवसातच सर्व शेतकरी बांधवांना याचा लाभ देखील मिळणार आहे. मित्रांनो, भेटूया पुढे.